आता संजना खूप अति करत होती आणि विराटला तिचा खूप राग येत होता. न राहून त्याने संजनाला आवाज दिला, मिस संजना, ही कुठली बोलायची पद्धत आहे तुमची? संजना गोंधळून मागे पाहते तर विराट उभा असतो. सर, ते मी हिला समजावत होते. काय समजावत होत्या तुम्ही मिस संजना, मला कळेल का? संजना काहीही बोलत नाही. पण ती जे काही सईला बोलली होती ते सगळं विराटने ऐकले होते. तो संजनाच्या जवळ येऊन उभा राहतो आणि तिच्या डोळ्यात आरपार पाहत, तू खूप बोललीस तिला. हो सर, मान्य आहे मी खूप बोलले तिला. पण तुम्ही का चिडत आहात? PS तर आहे ना तुमची? मग तिला मी काही गोष्टी समजावून सांगत होती, बस एवढंच. हो, पण ती माझी PA आहे ना? जे काही तिला समजवायचं असेल ते मी समजावतो ना? तुम्ही का त्रास करून घेत आहात मिस संजना? संजना रागाने सईकडे पाहते आणि मनातच तिला शिव्या देत असते. कोण कुठली ही, तिच्यामुळे एवढं ऐकून घ्यावं लागत आहे मला. मी तर तुला सोडणार नाही. सर, ते असल्या साध्या राहणाऱ्या मुली कशा असतात ना मला चांगलेच माहिती आहे. आणि ते मी तुमच्या काळजीपोटी सगळं काही करत होते. विराट तिला हात दाखवतो तशी ती बोलायची थांबते. तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का मिस संजना? आता विराटचा पारा चढत होता आणि तो रागाच्या भरात काय बोलेल याचा अंदाज सईला आला होता. म्हणून ती त्याच्याजवळ जात त्याला समजावण्याचा आणि शांत करण्याचा प्रयत्न करते. पण आता त्याला सईचे पण ऐकून घ्यायचे नव्हते, कारण त्याला सईच्या चेहऱ्याकडे बघून समजले होते की तिला किती वाईट वाटले आहे म्हणून. विराट संजनाकडे रागाने पाहत, तुमची खूप इच्छा होती ना आमच्या कंपनीसोबत डील करायची? मग ती डील मी कॅन्सल करतो. त्याचं बोलणं ऐकून संजना आणि सई दोन्ही पण शॉक लागल्यासारख्या त्याच्याकडे पाहत होत्या. आता या क्षणाला काय बोलावे हे संजनाला पण कळत नव्हते. त्याने तिला इग्नोर केले आणि सईजवळ गेला. तिच्याकडे पाहत, तू ठीक आहेस ना? त्याच्या आवाजाने ती भानावर येते आणि मान हलवून हो म्हणते. हं, चल जाऊया. आणि तो आज हक्काने तिचा हात हातात घेतो आणि संजनाकडे एक रागीट कटाक्ष टाकत तिथून जायला निघतो. त्याला असं हक्काने तिचा हात पकडलेला बघून संजनाचा तर अजूनच जळफळाट होतो. आता ती पूर्ण भानावर आलेली होती. ती पळतच त्या दोघांच्या मागे जाते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. त्या दोघांकडे बघून, तुम्ही असं डील कॅन्सल कसं करू शकतात? तो माझा प्रश्न आहे मिस संजना. हो, तुमचा प्रश्न आहे. पण तुम्ही हिच्यासाठी म्हणून का एवढा मोठा निर्णय घेत आहात? एक PAच तर आहे ना ती? मिस संजना, ती PA नाहीये. तुला खूप हौस आहे ना सईबद्दल ऐकून घ्यायची? मग ऐक. She is my wife, Mrs Sai Virat Bhosale. Virat सईच्या खांद्यावर त्याचा हात ठेवत म्हणतो, आणि तू मगासपासून माझ्या बायकोला वाटेल ते बोलत आहेस. सई एका शब्दाने तुला काहीही बोलली नाही. पण तिचा नवरा म्हणून मी का शांत राहू ना? एक नवरा म्हणून माझ्या बायकोचा तू जो काही अपमान केला आहेस त्यासाठी डील कॅन्सल हाच एक उपाय माझ्याकडे आहे. आज त्याने एवढ्या हक्काने सईची ओळख त्याची वाईफ म्हणून करून दिल्याने सईला खूप आनंद झाला होता.
तिचा तिच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की विराट हे सगळं बोलत आहे म्हणून. आणि आज कार्तिक नंतर विराटने तिला समजून घेतले होते, नाहीतर तिचं कुणीही विचार करायचं नाही. आज तिच्यासाठी म्हणून विराटने संजनाच्या कंपनीसोबतचे सगळे संबंध तोडले होते. कारण आता त्याला फक्त या क्षणाला सई महत्त्वाची होती, बाकी दुसरे काहीही नाही. आणि संजना मात्र शॉकमध्ये होती, कारण एवढी चांगली संधी तिने स्वतः तिच्या स्वभावामुळे गमावली होती. संजना त्या दोघांकडे पाहत, ते ते सई खरंच तुमची बायको? तुला काय मी खोटं बोलत आहे असं वाटत आहे का गं? तुला विश्वास नसेल तर जेव्हा फ्री असशील तेव्हा आमच्या घरी ये, लग्नाचा अल्बम दाखवतो तुला. मला तुझ्याशी बोलण्यात वेळ वाया घालवायचा नाहीये. आणि तो सईच्या खांद्यावर हात ठेवत पुढे चालायला लागतो. संजना वाकडं तोंड करत, एवढं काय आहे या सईमध्ये? तुझी बायको होण्याची पण लायकी नाहीये तिची. संजना आता जे काही बोलली ते विराट ऐकून त्याची पावले जागच्या जागी थांबतात. पण आज या सईमुळे तोंडाशी आलेला घास सोडावा लागला आहे. खरंतर संजना जे काही बोलली होती ते सईने पण ऐकले होते. पण आता तिला कुठलाही वाद नको होता म्हणून ती विराटचा हात घट्ट पकडते. विराट सईकडे पाहतो तर ती मान हलवून नाही म्हणते. विराट पण सईचा चेहरा बघून संजनाकडे न जाता बाहेर निघून जातो. इकडे संजनाला खूप राग आल्यामुळे ती रागातच भिंतीवर तिचा पाय आपटते, पण तिलाच लागते. ते दोघं त्याच्या कारजवळ येतात. विराट कारचा दरवाजा ओपन करतो आणि सईला आत बसायला सांगतो. ती पण शांतपणे आत बसते आणि तो दुसऱ्या बाजूने जाऊन तिच्या शेजारी बसतो. त्याचं न बोलणे सांगत होते की तो आता किती रागात आहे म्हणून. तो सईकडे पाहत, तुला बोलता नाही येत का गं? समोरचा जर आपल्याला उलट बोलत आहे तर असं ऐकून घेणे हाच एक मार्ग असतो का? त्याला पण उलट उत्तर द्यायचे हे तुला माहिती नाही का? विराट खूप रागात असल्यामुळे सईशी पण रागातच बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून सईचे अश्रू गालावर ओघळू लागले. ती रडत रडत तिचे अश्रू पुसत होती आणि तिला रडताना बघून आपला हिरो भानावर येत, शिट, रागाच्या भरात मी सईला पण ओरडलो. मी असं कसं वागू शकतो तिच्यासोबत? तो एक दीर्घ श्वास घेतो आणि सईकडे पाहतो. तिला रडताना बघून त्याला खूप वाईट वाटत होतं. तो तिच्याजवळ सरकतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. सॉरी सई, ते चुकून तुझ्यावर राग निघाला. प्लीज तू रडू नकोस ना. त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहत, प्लीज सई, रडू नकोस ना. तो एवढ्या प्रेमाने बोलत होता की आता सईला त्याच्या मिठीची गरज होती आणि ती कसलाही विचार न करता तिने त्याला घट्ट मिठी मारली. तो पण तिच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवत होता. सॉरी सई, आज तू माझ्यासोबत इथे आली नसतीस तर तुला हे सगळं ऐकून घ्यावे लागले नसते. अहो प्लीज तुम्ही नका स्वतःला दोष देऊ. कदाचित मी जशी राहते ते मिस संजना यांना माझे वागणे आवडले नसेल. सई प्लीज तू त्या बाईचा विषय नको काढू आता. सई पण शांत होते, काहीही बोलत नाही. तिला शांत बघून विराट पण काहीही बोलत नाही. बराच वेळ ती विराटला घट्ट मिठी मारून असते. त्याच्या लक्षात येताच ते बाजूला होतात. इकडे तिकडे नजर फिरवत त्याला सॉरी म्हणते. तो तिच्याकडे पाहत, it's okay गं. आता सई पण बऱ्यापैकी सावरली होती. आता बराच उशीर झाल्यामुळे ते ऑफिसला न जाता घरी जायचा विचार करतात.
बाकी सगळे लंच झाल्यानंतर ऑफिसला निघून गेले होते. विराट ड्रायव्हरला कॉल करून बोलावतो. ड्रायव्हर आल्यानंतर ते घरी जायला निघतात. घरी पोचायला वेळ असल्यामुळे ते बाहेर पाहत तर होते पण त्यांच्या मनात वेगळाच विचार सुरू होता. सईच्या मनात विचारांनी गोंधळ घातला होता तो असा की तिला विराटला सोडून दुसरीकडे जायचं होतं. कारण विराटच्या आईला पण तिने वचन दिले होते की विराटच्या आयुष्यातून ती निघून जाईल म्हणून. तिला हे आठवताच तिला भरून आले पण शेजारी विराट असल्यामुळे तिने स्वतःला सावरले. इकडे विराट मनातच संजनाला शिव्या देत होता. आज तिच्यामुळे माझ्या सईला किती त्रास झाला आणि असं कसा विचार केला तिने सईबद्दल. हां, आता ज्यांची ज्यांची आवड असते, कुणाला मॉडर्न राहायला आवडते तर कुणाला साधे सिंपल, पण मनाने चांगले असायला हवे. पण काही काही लोकांचा दुराग्रह असतो की साधे राहणाऱ्या लोकांना ऐकून घ्यावे लागते. पण हे असं वागणे चुकीचे आहे आणि ते मला अजिबात पटत नाही. तो एक तिरपा कटाक्ष सईकडे टाकतो तर ती शांतपणे खिडकीतून बाहेर पाहत असते. सई, तुला बदलायला हवे. आताच्या जगात कसे वावरायचे हे मी तुला शिकवेल. मला माझी सई साधी राहिलेली चालेल. पण तिच्या साधेपणावर लोक बोटं उचलत असतील तर मग ते मला नाही चालणार. आणि तुला बदलण्यासाठी मला जे जे करावं लागेल ते सगळं काही मी करेल. विराट मनाशी ही गाठ पक्की करतो. आणि तुला स्ट्राँग पण करावं लागेल. म्हणजे तुला असं कोणी बोलत असेल तर त्यांना कसं प्रत्युत्तर द्यायचं हे मी तुला शिकवेल. आत्ताच्या जगाची रीतच आहे, जो काही बोलत नाही त्याला सगळ्या गोष्टींपासून त्रास होत असतो. बरंच काही सहन करावं लागत असतं. पण जो बिनधास्तपणे बोलत असतो त्याला कसलाही त्रास होत नाही. म्हणून बोलायला शिका. शांत राहून मन मारण्यापेक्षा बोलून मोकळं झालेलं कधीही चांगले. असेच दोघं एकमेकांचा विचार करत कधी घरी पोचले त्यांना पण कळले नाही. घरी आल्यावर दोघं फ्रेश झाले. विराट सईकडे पाहत, तू आराम कर थोडा वेळ, बरं वाटेल तुला. ती पण मान हलवून बेडवर आडवी होते. पडल्या पडल्या तिला झोप लागते. विराट मात्र लॅपटॉप घेऊन बसतो आणि काहीतरी चेक करत असतो. थोडंफार पाहिल्यानंतर तो पण बेडवर जाऊन झोपतो. झोपायच्या आधी सईकडे नजर फिरवतो. ती शांतपणे झोपली होती. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि झोपतो. एक दोन तासाने सईला जाग येते. ती उठते तर तिचं लक्ष शेजारी झोपलेल्या विराटकडे जातं. किती शांत झोपली आहे ना हे, नाहीतर मगाशी किती राग आला होता यांना संजनाचा. आणि आज त्यांनी माझी ओळख त्यांची बायको म्हणून करून दिली त्याचा मला खूप आनंद होत आहे. पण तुमची बायको मी किती दिवस राहणार आहे हे मला माहिती नाहीये. ती फ्रेश व्हायला गेली. चेहरा नॉर्मल ठेवला म्हणजे कुणाला कळणार नाही ती रडली आहे म्हणून. खाली आल्यावर आजी आजोबासोबत वेळ घालवला. आज माधवी पण घरी असल्यामुळे ती पण त्याच्यासोबत गप्पा मारत होती. त्यानंतर किचनमध्ये जाऊन स्वयंपाकाची तयारी केली. आज लवकर आल्यामुळे तिने तिच्या हाताने स्वयंपाक बनवला. सईच्या हातचे जेवण सगळ्यांना आवडत असल्यामुळे संध्याकाळी एक एक करून सगळे जेवायला येत होते. विराट पण फ्रेश होऊन खाली येतो. ते सगळे गप्पा मारत जेवण करतात. जेवण झाल्यानंतर नेहमीच्या सवयीप्रमाणे सई आजी आजोबांसोबत बाहेर राऊंड मारत होती. विराट हॉलमध्ये टीव्ही पाहत होता. काही वेळाने आजी आजोबा आणि सई आत आले. सईने त्या दोघांना त्यांच्या रूममध्ये सोडले आणि ती पण त्यांच्या रूममध्ये आली. फ्रेश होऊन बेडवर आडवी झाली. ती झोपायचा तर प्रयत्न करत होती.
पण राहून राहून तिच्या डोक्यात संजना जे काही तिला बोलली होती ते तिला आठवत होतं. तिने आज मुद्दाम त्यांच्या रूमचे लाईट पण बंद करून घेतले होते. तोच विराट आत आला. त्याला अंधार दिसल्यामुळे तो गोंधळला. पण त्याच्या मनात विचार आला सई झोपली असेल म्हणून तिनेच बंद केले असतील. म्हणून तो मोबाईलला टॉर्च लावतो आणि वॉशरूममध्ये जातो. फ्रेश होऊन तो पण बेडवर आडवा होतो. तो येऊन अर्धा तास झाला होता. सई मात्र जागीच असते. ती हळूच उठून पाहते तर विराट झोपलेला तिला दिसतो. ती उठून बेडला टेकून बसते. तिला राहून राहून तीच गोष्ट आठवत असते. अचानक विराटला जाग येते आणि तो डोळे किलकिले करून पाहतो तर सई त्याला बसलेली दिसते. तो विचार करत, हे स्वप्न आहे की खरंच सई बसली आहे? न राहून तो तिला आवाज देतो, सई. त्याचा आवाज ऐकून ती शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहते. तो उठून लॅम्प लावतो आणि तिच्या शेजारी बसतो तिचा हात हातात घेत, अजून पण त्या संजनाचा विचार करतेय? त्याचं बोलणं ऐकून ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. सई, तुझा चेहराच सांगत आहे की तू त्या संजनाच्या बोलण्याचा विचार करतेय. किती वेळ असा विचार करणार आहेस? जे झालं ते सोडून पुढे जायचं. असल्या फालतू गोष्टीसाठी कुणाचा एवढा विचार करायचा नाही आणि ज्या माणसापासून आपल्याला त्रास झाला असल्या माणसाचा तर विचार अजिबात करायचा नाही. कळतंय ना तुला? ती शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होती. विराट विचार करत, मला वाटते तू खूपच अपसेट आहेस. चहा घेणार? कारण सईचा चहा खूप फेवरेट होता म्हणून तो विचारतो. माझ्या सबस्क्रायबरपैकी कुणाचा चहा फेवरेट आहे? कमेंट्स करून नक्की कळवा. तसा चहा माझा पण खूप फेवरेट आहे. ती पण हो म्हणून मान हलवते. विराट हसून, चल तर मग आज हा फ्रेंड त्याच्या या फ्रेंडसाठी त्याच्या हाताने चहा बनवणार. तू थांब मी आलोच. तो जाणार तोच सई त्याचा हात पकडत, मी पण येते. तो स्माईल करत, चल ना. आणि तिची मस्करी करत, तू किचनमध्ये पाहायला तर येत नाहीये ना तुझ्या या फ्रेंडला चहा बनवता येतो की नाही ते? त्याच्या बोलण्याने तिच्या चेहऱ्यावर हलकेच हसू येते. ती नाही म्हणून मान हलवते. मी पण मस्करी केली गं, चल. तो तिचा हात पकडून तिला किचनमध्ये घेऊन येतो आणि दोघांसाठी चहा ठेवत असतो. आणि आपली सई मात्र त्याच्याकडे भान हरपून पाहत असते. कारण आज तो खूप प्रेमाने सगळं काही करत होता जे तिच्यासाठी आजपर्यंत कुणीही केलेलं नव्हतं. असाच विषय काढायचा म्हणून ती त्याला विचारते, तुम्हाला चहा बनवता येतो की पहिल्यांदा बनवत आहात? विराट हसत, सई मला चहा आणि ठराविक गोष्टी खूप चांगल्या प्रकारे बनवता येतात. बोलता बोलता त्याचा चहा बनवून होतो. तो दोन कपमध्ये घेतो आणि सईकडे पाहत, चल. आणि ते गॅलरीमध्ये येतात. रात्र असल्यामुळे सगळीकडे शांतता होती. कुणीही दिसत नव्हतं. खूप छान वाटत होतं. त्यात भर चंद्राचा प्रकाश, लुकलुकणारे तारे खूप छान वाटत होतं. तो एक कप तिला देतो आणि एक कप तो घेतो. ते दोघं चंद्राकडे पाहत चहाचा आस्वाद घेत असतात. चहा पिऊन झाल्यानंतर दोघे पण शांत बसलेले असतात. जेव्हा राखी आणि कार्तिक बोलायचे तेव्हा त्यांना वाटायचे.
की कधी अशी आपली दोघांची भेट झाली तर असेच बसून चंद्राकडे पाहायचे. आणि आज त्यांना माहिती पण नव्हते की आज राखी आणि कार्तिक तेच अनुभवत आहे सई आणि विराटच्या रूपात. सई, हे सगळं किती सुंदर आहे ना? खरंच खूप सुंदर आहे सगळं. बराच वेळ दोघं तिथे निवांत बसलेले असतात. पण दोघे शांत असतात, काहीही बोलत नाही. शेवटी सईच विषय काढते, ते मला बोलायचं आहे तुमच्याशी. विराट तिच्याकडे पाहत, हेच ना की तुला काही दिवस सुट्टी हवी आहे? त्याचं बोलणं ऐकून ती गोंधळते आणि विचार करत, यांना माझ्या मनातील पण कळतं का? सई, आता तुझा चेहरा बघून मी बोलायचं म्हणून बोललो गं, पण माझा अंदाज खरा निघाला. बरं ठीक आहे, तू राहा घरी, मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. सई मनात विचार करत, खरंच विराट किती समजून घेता ना मला. खरं तर विराटच्या मनात वेगळा विचार सुरू होता. बघूया पुढील भागात विराट सईला बदलण्यासाठी काय काय प्रयत्न करतो. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.